गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मनमाड इंदूर रेल्वे मार्ग मंजूर करून गतिमान विकास आणि ठोस उपायांसाठी लोकप्रिय झालेल्या केंद्रातील मोदी सरकारनं जनतेला मोठी भेट दिली आहे. मनमाड इंदूर या रेल्वे मार्गासाठी केलेल्या पाठपुराव्याला केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंजुरी दिली असल्याची माहिती आज भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या आणि माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांच्या विकासाच्या दृष्टीनं अतिमहत्वाचे जे जे प्रश्न असतील त्यांना दिल्ली दरबारात चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून ते सर्व प्रश्न सोडवून घेण्यासाठी मी कायमच प्रयत्नशील राहिले, असं डॉक्टर हीना गावित यांनी यावेळी म्हटलं आहे. उधना ते भुसावळ रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण मार्गी लागावं, या मार्गावरील रेल्वे स्थानकांना आधुनिक सुविधा मिळाव्यात, नंदुरबार रेल्वे स्थानकाचं आधुनिकीकरण केलं जावं, हे निर्णय मोदी सरकारच्या व्यापक दृष्टिकोनामुळेच आणि गतिमान कार्यपद्धतीमुळे होऊ शकले. आदिवासी भागाला याचा मोठा लाभ देखील झालाय. या प्रकल्पासाठी तब्बल 18,036 कोटी रुपये खर्च होणार असून 5 वर्षांच्या कालावधीमध्ये हा रेल्वे मार्ग पूर्ण होणार आहे. मनमाड ते इंदूर रेल्वे मार्गावर 30 नवी रेल्वे स्थानकं उभारण्यात येतील. 1000 गावांना आणि 30 लाख लोकसंख्येला दळणवळणाचं प्रभावी साधन उपलब्ध होईल. या नव्या रेल्वे मार्गामुळे खानदेशातील व्यापार उदीम वाढीस लागून अन्नधान्याची वाहतूक देखील तसेच शेती उत्पन्नाची वाहतूक याचबरोबर रोजगारासाठी प्रवास करणारे यांना हा रेल्वे मार्ग निश्चितच लाभदायक होईल, असं देखील माननीय खासदार डॉक्टर हीना गावित यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
काल झालेल्या केंद्र सरकारच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आदरणीय मोदीजींनी आणि त्यांच्या कॅबिनेटनी मनमाड इंदोर या रेल्वे महामार्गाला मान्यता दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे रूट नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या शिरपूर तालुक्याच्या शिरपूर, लौकी आणि सांगवी या गावांमधून हा रूट जाणार आहे आणि हा 309 किलोमीटरचा एकूण रेल्वे मार्ग हा जवळपास 18,036 कोटीचा एकूण एस्टिमेटेड कॉस्ट या रेल्वे रूटची आहे. याला मान्यता काल कॅबिनेटने दिलेली आहे आणि आपल्या खास करून शिरपूरकरांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे की आता दिल्लीकडे जाण्यासाठी डायरेक्ट आपल्याला हा रेल्वे रूट झालेला आहे. मनमाडकडून आपण मुंबईकडे देखील या रूटवरून जाऊ शकतात. त्यामुळे मुंबई दिल्लीचं जे अंतर जे आता गुजरात बडोदा मार्गाने जे जात होतो तर ते जवळपास 200 ते 250 किलोमीटरनी कमी होणार आहे. पॅसेंजर ट्रेनसोबतच माल वाहतुकीसाठी देखील हा रूट हा अत्यंत महत्त्वाचा ठरेल आणि धार्मिकदृष्ट्या देखील आता नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर हे जे तीर्थस्थान आहे या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर भाविक हे या रेल्वे लाईनीने पुढे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी देखील जाऊन दर्शन घेऊ शकतात. त्यामुळे एकंदरच गुड्स ट्रान्सपोर्ट असेल किंवा पॅसेंजर ट्रान्सपोर्ट असेल या आणि त्यासोबतच जे भाविक आहे त्यांना रिलिजियस पिलग्रिमसाठी देखील एक अत्यंत चांगला हा रेल्वे रूट या येणाऱ्या पुढच्या काळात होईल. आणि प्रामुख्यानं आदिवासी भागांमधून ही रेल्वे लाईन जाणार आहे. मग ते नाशिक जिल्ह्याचं आदिवासी क्षेत्र असेल किंवा मग धुळे जिल्ह्याचं शिरपूर तालुका असेल आणि मध्य प्रदेशमधला आदिवासी भाग, या रेल्वे लाईनीमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती या भागात होईल आणि अनेकांना रोजगाराची संधी या माध्यमातून मिळेल. मी केंद्र सरकारचं, आदरणीय मोदीजींचं आणि रेल्वे मंत्र्यांचं मी मनापासून आभार मानते. मागचे 10 वर्ष लागोपाठ पाठपुरावा या प्रकल्पासाठी मी आणि माझ्यासोबत डॉक्टर सुभाष भामरेजी आणि या रूटवरचे सर्वच खासदार आम्ही करत होतो. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 2018-19मध्ये इन प्रिन्सिपल मान्यता या लाईनीला मिळाली आणि पहिल्या टप्प्याचं काम मनमाड धुळे याचं काम सुरू झालेलं होतं. पण पुढचा जो नरडाणाहून पुढे शिरपूर या रेल्वे लाईनीचा आता सर्वे होऊन या कामालाही आता सुरुवात होणार आहे. लाईनीला पूर्ण व्हायला 5 वर्ष लागतील. सुरुवातीला जे मोठे स्ट्रक्चर्स आहे म्हणजे पुलं आणि बोगदे हे बनवायचं काम हे सुरुवातीला होणार आहे आणि संपूर्ण रेल्वे लाईनीचं काम एकाच टायमाला सुरू होईल. पुढच्या 5 वर्षात हा रेल्वे रूट तयार झालेला राहील गाडींच्या वाहतुकीसाठी आहे.
तयार.